नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 36 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, भारतातील पहिला 100% साक्षर जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी अर्नाकुलम. अर्नाकुलम हा मित्रांनो भारतातील पहिला 100% साक्षर जिल्हा आहे. तर हे कोणत्या राज्यामध्ये येते? केरळ. केरळ या राज्यामधील अर्नाकुलम हा जिल्हा भारतातील पहिला 100% साक्षर जिल्हा आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वाधिक जंगल अस्तित्वात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक जंगल अस्तित्वात आहे. पुढचा प्रश्न आहे, सांची हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी बेतवा. बेतवा या नदीकाठी सांची हे शहर वसले आहे. पुढचा प्रश्न आहे, मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी उत्तराखंड. उत्तराखंड या राज्यामध्ये मसुरी हे थंड हवेचे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या वर्षी पहिल्यांदा राष्ट्रीय आणीबाणी पुकारली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1962. 1962 या वर्षी भारतात पहिल्यांदा राष्ट्रीय आणीबाणी पुकारली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना कोणत्या वर्षी अंमलात आली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 26 जानेवारी 1950 या वर्षी भारतीय राज्यघटना अंमलात आली होती. पुढचा प्रश्न आहे, विधानसभेचा सभासद होण्यासाठी किती वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी 25 वर्षे. 25 वर्षे मित्रांनो विधानसभेचा सभासद होण्यासाठी आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राष्ट्रपती. राष्ट्रपती हा मित्रांनो भारताचा प्रथम नागरिक असतो. पुढचा प्रश्न आहे, लोकशाहीचा पाळणा असे कोणाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी स्थानिक स्वराज्य संस्था. स्थानिक स्वराज्य संस्थाला लोकशाहीचा पाळणा असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण कटक मंडळाची संख्या किती आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकूण 7 कटक मंडळाची संख्या महाराष्ट्रात आहे. तर भारतात किती आहे मित्रांनो? भारतात एकूण 62 कटक मंडळाची संख्या आहे. तर महाराष्ट्रात एकूण 7 कटक मंडळाची संख्या आहे. पुढचा प्रश्न आहे, सम्राट अकबराची कबर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी सिकंदरा. सिकंदरा या ठिकाणी सम्राट अकबराची कबर आहे. पुढचा प्रश्न आहे, हल्दिया हे बंदर कशासाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी तेल शुद्धीकरण केंद्र यासाठी मित्रांनो हल्दिया हे बंदर प्रसिद्ध आहे.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय प्रमाण वेळ ग्रीनिच वेळेच्या किती तास पुढे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. ऑप्शन क्रमांक ए 5.5 तास पुढे हे मित्रांनो भारतीय प्रमाण वेळ ग्रीनिच वेळेच्या पुढे आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी ओडिसा. ओडिसा या राज्यामधून मित्रांनो कर्कवृत्त जात नाही. पुढचा प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेच्या राणी झाशी रेजिमेंट या महिला फलटणीचे नेतृत्व कोणाकडे होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन यांच्याकडे मित्रांनो आझाद हिंद सेनेच्या राणी झाशी रेजिमेंट या महिला फलटणीचे नेतृत्व होते. पुढचा प्रश्न आहे, सातारा येथे पत्री सरकारची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 क्रांतिसिंह नाना पाटील. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सातारा येथे पत्री सरकारची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणी केली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पंडित मदन मोहन मालवीय यांनी मित्रांनो बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, 1929 मध्ये लाहोर येथे भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष पद कोणी भूषवले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मित्रांनो 1929 मध्ये लाहोर येथे भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवले होते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने कर्जन वायलीची हत्या केली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी मदनलाल धिंगरा यांनी कर्जन वायलीची हत्या केली होती. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी वॉरन हेस्टिंग्स हा मित्रांनो भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई. मुंबई हा मित्रांनो भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर आहे. पुढचा प्रश्न आहे, पोलिओमुळे शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम होतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मज्जासंस्था. मज्जासंस्था या भागावर पोलिओमुळे परिणाम होतो. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिला मानवनिर्मित उपग्रह कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी स्पुटनिक 1. स्पुटनिक 1 हा मित्रांनो जगातील पहिला मानवनिर्मित उपग्रह आहे. पुढचा प्रश्न आहे, GSR हे उपकरण कशाच्या मापनासाठी वापरतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी त्वचेची वाहकता या मापनासाठी GSR हे उपकरण वापरले जाते. पुढचा प्रश्न आहे, पर्यावरणातील कोणत्या प्रदूषक घटकामुळे आम्लवर्षा होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नायट्रस ऑक्साईड व सल्फर डायऑक्साईड या प्रदूषकामुळे पर्यावरणातील घटकामुळे आम्लवर्षा होते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकाश रंगाची तरंग लांबी अधिक असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी लाल रंगाची. लाल या रंगाची तरंग लांबी अधिक असते. कोणत्या? लाल रंगाची तरंग लांबी अधिक असते.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते कवक हे उपयुक्त कवक आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पेनिसिलिन. पेनिसिलिन हे कवक मित्रांनो उपयुक्त कवक आहे. पुढचा प्रश्न आहे, थोरियम हे खालीलपैकी कशापासून मिळवले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी मोनाझाईट. मोनाझाईट यापासून मित्रांनो थोरियम मिळवले जाते. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 25 जानेवारी. 25 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, हाफ गर्लफ्रेंड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चेतन भगत. चेतन भगत हे मित्रांनो हाफ गर्लफ्रेंड या पुस्तकाचे लेखक आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 36 बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.